कोणाबद्दल आता बोलत नाही. अभी हमारा ध्यान अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है. अभी हमारा ध्यान वक्त बदलने पर है, रंग बदलने वालों को हम बाद में देख लेंगे. आपण सर्वांनी हिशेब तर होईलच सगळ्यांचा. शेवटचा मुद्दा सांगतो, मला जायचंय. या शहराची काळजी मलाच घ्यायची आहे. जे जे मंत्री मुख्यमंत्री येऊन तुम्हाला भाषणं देऊन जातील त्या सगळ्यांचाच उद्देश, मुख्यमंत्री काही बोललेले नाहीत आज, त्यामुळे मी त्यांच्यावर बोलत नाही, पण त्या सगळ्यांचा उद्देश तुमचे प्रश्न सोडवण्याचा नाही आहे. मग नऊ वर्ष काय मी हात धरलेले का कोणाचे ह्या शहरात येऊन हे प्रश्न सोडवायला? पण त्यांचा उद्देश प्रश्न सोडवण्याचा नसेल, त्यांचा उद्देश माझा पराभव करण्याचा जर असेल तर उरण ईश्वरपूरची जनता मला आयुष्यभर आजपर्यंत जेवढा चाळीस वर्ष मी काम केलं, ही जनता मला सांभाळत आली आहे, मला ताकद देत आली आहे. जेवढ्या मला शिव्या जास्त तेवढी मला मतं जास्त. कोणी काही बोललं काय आपला काय प्रॉब्लेम नाही, मी त्यांच्या विरोधी काही बोलणार नाही, कुणाचं नाव घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही. पण आता विकास आराखड्याला गती देत असताना ह्या शहरातल्या सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम अधिक प्रभावीपणाने आम्ही करून दाखवू, हा विश्वास या निमित्तानं देतो. मला एका महत्त्वाच्या कामासाठी मुंबईला जायचं आहे आणि उद्या सकाळी परत यायचं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ भाषण करत नाही. पण मेन वक्ते आजचे दिलीप तात्या आहेत. मी त्यांना म्हटलं, तात्या तुमची क्रेज एवढी आहे की मी गेल्यावर सगळे ऐकतील, तुम्ही काय काळजी करू नका. ते म्हटले, तुम्ही तुम्ही नाही ऐकलं तर मी व्हिडिओवर चालू ठेवून ह्याच्यावरच ऐकत जातो एअरपोर्टला.
त्यामुळे माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की या शहरातले जंगम समाज, गवळी समाज यांना स्मशानभूमीसाठी जागा देण्याचं काम आता डेव्हलपमेंट प्लॅन दहा वर्षापासून जो आम्ही पाठपुरावा करतो तो मंजूर झाला आहे. ते एक्सटेन्शन झाल्यावर त्यांनाही झालंय ते एक्सटेन्शन, ते देऊ. आमचं सरकार या शहरात येईल त्यावेळी चोवीस तास पाणी देण्यासाठी आम्ही महत्त्वाची पावलं टाकू. बाकीच्या सगळ्या गोष्टींवर मी बोललोय. बगीचा तीन होते ते करू आणि वाढीव ज्या ज्या ठिकाणी बगीचाचं आरक्षण असेल तिथं आम्ही त्या महिलांना विचारू, आर्किटेक्ट महिलांशी बोलेल आणि महिलांना तिथल्या त्या भागातल्या राहणाऱ्या जसं बगीचा पाहिजे वेगवेगळ्या मॉडेलचा त्यातला जो ते पसंत करतील त्या महिलांना तसा बगीचा देण्याचं काम देखील करू. आज शेवटचा मुद्दा, नगराध्यक्ष आणि त्या प्रभागातील दोन नगरसेवक हे प्रत्येक वॉर्डात जातील, लोकांचे प्रश्न ऐकतील आणि ते एकत्रित करून त्या वर्षीचा अर्थसंकल्प नगरपालिकेत मांडतील, हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर मतदान करा. पहिला बटन दाबाल आनंदराव मलगुंडेचं, त्यावेळी छोटा बीप दाब वाजेल. नंतर खाली दोन प्रभागात दो त्या प्रभागातील दोन उमेदवार दाब असतील त्यातलं दुसरं बटन दाबलं तरी छोटाच बीप वाजेल. आणि मग तिसरं बटन दाबाल खालच्या तिसऱ्या आपल्या उमेदवाराला, त्यावेळी लॉंग बीप बीप वाजेल, जरा मोठी बीप वाजेल आणि तो लॉंग बीप वाजला की आपलं मत झालं असं समजायचं. आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी उद्या घराघरातल्या सगळ्या मतदारांना बाहेर काढा. नवा जुनं विसरून जावा आता नऊ वर्षाचं. आपण पुढं हे शहर न्यायचंय. नवी पहाट देत असताना मी या शहराला पुन्हा एकदा या व्यासपीठावरून सांगेन की हे शहर महाराष्ट्रातलं एक चांगलं उत्तम सुविधा असणारं शहर म्हणून आम्ही उभं करू. हे शहर उरण ईश्वरपूर नावाने महाराष्ट्रात प्रसिद्ध होईल हा विश्वास तुम्हा सगळ्यांना देतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.